हॅलो, मी घेऊन येत आहे कंप्लीट इंग्लिश स्पीकिंग सिरीज आणि आज आपण बघतो आहोत सेशन नंबर फिफ्टीन. सो आजच्या या सेशनमध्ये आपण शिकणार आहोत की आपल्या आजूबाजूला जे प्राणी असतात त्यांना इंग्लिशमध्ये काय बोलतात, त्यांच्या पिल्लांना काय बोलतात आणि त्यांचा आवाज कसा असतो, त्याला इंग्लिशमध्ये काय बोलायचं ते आपण बघूया. सो डॉग म्हणजे काय तर कुत्रा. तर Female डॉगला काय बोलतात? बिच. ओके. डॉगच्या पिल्लांना काय बोलतो आपण? पपी. ओके. आणि डॉग जसं भुंकतो त्याच्या साऊंडला इंग्लिशमध्ये काय बोलतात? बार्क. सो आपल्याला जर इंग्लिशमध्ये सांगायचं असेल की कुत्रा परक्या लोकांवर जोरात भुंकतो, तर कसं बोलणार? The dog barks loudly at strangers. Okay. Next जे ॲनिमल आहे ते आहे कॅट. ओके. सो कॅटमध्ये आपण मेल कॅट जो असतो त्याला आपण टॉम कॅट असं बोलू शकतो आणि Female कॅटला आपण क्वीन असं बोलतो. त्याच्या कॅटच्या पिल्लांना आपण किटन असं बोलतो आणि कॅटचा जो साऊंड आहे त्याला इंग्लिशमध्ये मियाव असं बोलतो. मराठीमध्ये सुद्धा मियावच असं बोलतो. सो जर आपल्याला असं बोलायचं असेल इंग्लिशमध्ये, पिल्लू भुकेले असताना म्याव म्याव करते, तर इंग्लिशमध्ये कसं बोलणार? The kitten meows when it is hungry. The kitten meows when it is hungry. Next animal is cow. So cow म्हणजे काय तर गाय. ओके. काऊ म्हणजे गाय. तर आता जो मेल व्हर्जन आहे त्याला आपण बुल असं म्हणतो. सो इथे काऊ म्हणजे गाय. काऊचं जे पिल्लू असतं त्याला आपण काफ असं म्हणतो. जो साऊंड आहे त्याला मू असं म्हणतो. सो आपल्याला जर असं सेंटेन्स बोलायचं असेल की गाय अन्न हवे असताना हंबरते, सो कसं बोलणार? The cow moos when she wants food. The cow moos when she wants food. Okay. So next animal is horse. Now आता हॉर्स म्हणजे घोडा. सो Female हॉर्सला आपण काय बोलणार? मेयर. ओके. त्याच्या पिल्लाला म्हणजे हॉर्सचं जे छोटं पिल्लू असेल त्याला काय बोलणार? फोल. आणि त्याचा साऊंडला काय बोलणार इंग्लिशमध्ये? ने. सो आपल्याला जर असं बोलायचं असेल की घोडा उत्साहात हिंगावतो, ठीक आहे, म्हणजे त्याचा साऊंड तो काढतो. सो कसं बोलणार? The horse neighs in excitement. Okay. हॉर्सच्या नंतर आहे लायन. लायन म्हणजे काय तर सिंह. आता Female लायनला काय बोलायचं? Female लायनला काय बोलायचं? Lioness. Okay. Lioness. Lion, lioness. आणि त्याच्या पिल्लाला काय बोलणार? कब. ओके. आणि त्याचा साऊंड जो आहे त्याला आपण काय बोलणार? रोअर. ओके. सो सेंटेन्समध्ये जर मला बोलायचं असेल तर कसं बोलणार आपण? सिंह आपले वर्चस्व दाखवण्यासाठी डरकाळी फोडतो. असं जर सेंटेन्स आहे तर कसं बोलतो? The lion roars to show dominance. Okay. Dominance म्हणजे वर्चस्व, रोअर म्हणजे त्याचा साऊंड आहे. ओके. लायनच्या नंतर आहे टायगर. ओके. सो टायगर म्हणजे काय तर टायगर म्हणजे वाघ आणि Female टायगरला काय बोलणार? टायग्रेस. ओके, Female टायगरला बोलणार टायग्रेस. आणि त्या टायगरचं जर छोटं पिल्लू असेल तर त्याला काय बोलणार? कब. ओके, ह्याच्या देखील साऊंडला आपण रोअर असं बोलणार. सो मला जर का असं सेंटेन्स बोलायचं असेल की वाघ जंगलात जोरात डरकाळी फोडतो, सो कसं बोलणार इंग्लिशमध्ये? The tiger roars loudly in the jungle. Okay, tiger नंतर शीप. आता शीप म्हणजे काय? तर मेंढी. Female शीपला काय बोलणार? You. Okay, त्याचं प्रोनाऊन्सिएशन होतं यू, ई डब्ल्यू ई, म्हणजे त्याचं प्रो Female शीपला आपण यू असं बोलतो. ओके, आता शीपचं जर छोटं पिल्लू असेल तर त्याला काय बोलणार? लॅम्ब. आणि त्याचा साऊंड कसा आहे? बा. ओके, सो आपल्याला जर असं बोलायचंय की मेंढीचे पिल्लू आईला पाहून मिमी करते, सो कसं बोलणार? The lamb baas when it sees its mother. Okay, बा किंवा बाज हा त्याचा साऊंड आहे आणि लॅम्ब म्हणजे शीपचं पिल्लू. ओके, शीप नंतर आहे गोट. ओके, आता गोट म्हणजे काय? तर बकरी किंवा बकरा. Female गोटला आपण काय बोलणार? डो किंवा नॅनी. डो किंवा नॅनी. आणि बकरीचं जर छोटं पिल्लू असेल तर त्याला आपण किड असं बोलू शकतो. त्याच्या साऊंडला आपण इंग्लिशमध्ये ब्लीट असं बोलणार. सो शेळी शेतात हळूच बे बे करते असं सेंटेन्स आहे, त्याला इंग्लिशमध्ये कसं बोलणार? The goat bleats softly in the field. The goat bleats softly in the field म्हणजे शेळी शेतात हळूच बे बे करते. Okay, so next animal is pig. Okay, so pig म्हणजे डुक्कर आणि त्या Female पिगला आपण काय बोलणार? साऊ. जसं काऊ आहे तसं Female पिगला साऊ असं बोलणार. त्याचं जर छोटं पिल्लू असेल तर त्याला पिगलेट असं बोलणार, पिगलेट. आणि त्याचा जो साऊंड आहे पिगचा त्याला आपण काय बोलणार? ऑइंक, ऑइंक. ओके, सो डुकराचे पिल्लू चिखलात खेळत ऑइंक करते असं जर सेंटेन्स आहे तर इंग्लिशमध्ये कसं बोलणार? The piglet oinks playfully in the mud. The piglet oinks playfully in the mud. Okay, so तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट जे सेशन आहे त्याच्यामध्ये आपण जे राहिलेले ॲनिमल्स आहेत त्यांना इंग्लिशमध्ये काय बोलतात हे शिकणार आहोत. सो नक्कीच हेही सेशन अटेंड करा आणि नेक्स्ट सेशन जे आहे ते सुद्धा अटेंड करा. So thanks for watching.